नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा पुन्हा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा या दोघांचं सुद्धा हार्दिक स्वागत.
Thank you,
अभिषेक आणि समृद्धी आता माझ्यासोबत आहे.
thank you.
Thank you बाबा, तुझं पण आमच्या सेटवर स्वागत.
Yes, आणि पुन्हा पुन्हा येत राहू निश्चितच.
<laughs> हो.
अं, हळद रुसली आणि कुंकू हसलं ही मालिका स्टार प्रवाहावरती येते आणि ब- स्टार प्रवाह काय घेऊन येते याच्यासाठी आम्ही तर खूप उत्सुक असतो. कलाकार तर कलाकारही असतात आणि प्रेक्षकही असतात, परंतु या मालिकेचं एक वेगळं अं, ब- एक आउटकम येत आहे. प्रेक्षकांमध्ये सुद्धा एक अ, अंजन आत्तापासूनच अ, पडणं सुरू झालेलं आहे. नेमकं काय आहे हळद रुसली कुंकू हसलं? बऱ्याच गोष्टी रंगत आहेत.
हम्म.
साधारण तुमच्यापर्यंत कशा पद्धतीच्या प्रतिक्रिया येत आहेत सोशल मीडियामध्ये?
प्रोमो लोकांना, प्रेक्षकांना खूप आवडले, त्यामुळे पर्सनली म्हणजे मायबाप रसिक परीक्षकांनी आमच्यापर्यंत पोहोचवलंच कमेंट्सद्वारे, डी एम्सद्वारे. पण आपल्या अ, मराठी इंडस्ट्रीमधल्या काही अ, कलाकारांनी, डिरेक्टर्सने सुद्धा कॉल करून सांगितलं की खूप प्रोमो आवडलाय, खूप छान अ, वाटतंय, फ्रेश गोष्ट वाटते. सो हे सगळं ऐकून खूप भारी वाटतंय, खूप छान वाटतंय.
तुझा काय अनुभव?
हो, मला पण अं, मी म्हणेन की खूप छान प्रतिक्रिया आल्या. ती म्हणली जसं इंडस्ट्रीतल्या पण लोकांनी खूप पॉझिटिव्ह कमेंट्स केल्या त्याच्याबद्दल आणि प्रेक्षकांच्या पण एकंदरीत खूप चांगल्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत आणि अं, वेगळं काहीतरी वाटतंय त्यांना नेहमीच्या आम्ही किंवा नेहमीपेक्षा आधी, आधी जे केलं त्याच्यापेक्षा. त्यामुळे अं, अं, आम्ही पण एक्सायटेड आहोत आणि अं, प्रेक्षकांकडनं पण खूप चांगला, दोन्ही प्रोमोजला खूप चांगला प्रतिसाद
हा.
हम्म.
मिळाला. अं, त्यामुळे आम्हाला पण ज्या डी एम झाले किंवा मेसेजेस आले त्याच्यात पण त्यांचं आलं की आम्हाला आवडतंय, हे छान आहे. त्यामुळे आम्ही अं, खूप एक्सायटेड आहोत की आता अगदी तीन दिवसावरती लॉन्च आहे, त्यामुळे आवडेल प्रेक्षकांना अशी खात्री.
निश
प्रेक्षकांनी आम्हाला ह्या भूमिकेत इमॅजिन नव्हतं केलं, ते आता बघतायत, त्यामुळे त्यांना ते जास्त आनंद होतोय, भावतोय.
हम्म.
ते म्हणाले, म्हणजे बऱ्याच जणांनी मला असं सांगितलं की आम्ही इमॅजिनच नव्हतं केलं तुला की शेतकरी भूमिकेत
हम्म.
अ,
समृद्धी कशी दिसेल, सो पण तू खूप आवडतेस आम्हाला. सो हे सगळं ऐकून खूप छान वाटतं.
क्या बात आहे.
हा.
तुमच्या दोघांना माहिती होतं का की एकमेकांना जेव्हा विचारणं झालं या मालिकेसाठी आहे?
नाही, आम्हाला सुरुवातीपासून नव्हतं माहिती, अगदी शेवट शेवट अं, कळलं आम्हाला आणि आम्ही दोघं एकत्र असणार आहोत.
तुम्ही पहिल्यांदाच एकत्र काम करताय
हो.
हा, त्यामुळे सिरियल मध्ये पहिल्यांदाच करतो.
अ, मालिकेमध्ये, हो, म्हणजे लीड रोल मध्ये?
हा हा आम्ही डान्स आपल्या प्रवाहावरती जे अवॉर्ड फंक्शन्स असतात तेव्हा भेट व्हायची, एकत्र डान्स केलाय, अं, धिंगाणाला एकत्र, अं, काय म्हणतात, समोरच्या टीम मध्ये, आमच्या टीम मध्ये असं आम्ही भेटलो होतो, पण एकत्र काम एकत्र.
हा. हम्म. इव्हन याच्यात पण आलं. हम्म.
क्या बात. कसा आहे अनुभव साधारण? इथं शूट तर सुरू झालेलंच आहे ऑलमोस्ट, कसा आहे अनुभव?
बरोबर.
अं, खूप मस्त टीम आहे सगळी, सगळे एकमेकांना खूप छान सपोर्ट करतायत. मग रायटर्सपासनं, डिरेक्टर्सपासनं, को आर्टिस्टची अख्खी टीम अतिशय छान सगळे डेडिकेशनने काम करतात, त्यामुळे काम करायलाही मजा येते.
हम्म
आणि ह्याच्याबद्दल विचारशील तर अतिशय मोकळेपणा आहे, त्यामुळे मग काय वाटत नाही ह्याच्याबरोबर, दडपण नाही येते की बाबा का- कसा सीन करू ह्याच्याबरोबर. सो आम्ही गिव्ह अँड टेक म्हणजे छान एकमेकांना सांगत हे आपण हे घेऊया का, ते घेऊयात का, असं सजेशन देत घेत छान सीन होतात.
हम्म
तुझं काय म्हणणं?
हो, सेम. म्हणजे तो एक ना कम्फर्ट क्रिएट होणं खूप गरजेचं असतं सोबत काम करताना.
अगदी.
सीन करताना फक्त सीनचा विचार असतो डोक्यात की काम बेटर होतं, मग हा विचार नाही करावा लागत की अरे यार हिला असं काय बोललो तर हे वाटायला नको किंवा काय चिडायला नको किंवा कसं हिच्याशी डील करायचं वगैरे. मग ते लक्ष डायव्हर्ट होतं ना तुझं पण हे होतं. पण तसं काय होत नाही काम करताना. सगळीच टीम खूप छान आहे. आम आमचे तर जेवढे सीन झाले एकत्र, आमचं भांडण जास्त आहे, त्यामुळे त्याच्यात पण आम्ही रिहर्सल करताना आणि ती पण असं कधी ती बसली आहे किंवा हे झाली आहे तरी मी तिला चल ना एकदा हे करूयात, चक्री करूयात, तर ती करते बिचारी परत दहा वेळा माझ्यासोबत.
<laughs> हा. हम्म.
खूप मेहनती आहे कलाकार म्हणून, आणि त्याचा ना आपल्याला म्हणजे मला पण फायदा होतो. जर समोरचा ऍक्टर चांगला असेल, को ऍक्टर चांगला असेल तर त्याचा आपल्याला पण फायदा होतो, जो होतो आहे इथे.
अगदी.
डिरेक्शन टीम खूप छान आहे, लेखक आमचे सगळे खूप छान आहेत आणि डीओपी म्हणजे ती टीमच सगळे कॅमेऱ्याची मस्त आहे. आणि ह्या सगळ्यांचं एक भट्टी जमून आली की छान सीन्स होतात, छान प्रॉडक्ट तयार होतं. गाणं इतकं छान आहे म्हणजे
हो, एवी प्रफुल्ल चंद, वा क्या बात.
हो मी तुला खरं खरं सांगतो. आणि बाबा जेव्हा पहिल्यांदा गाणं ऐकलं ना तेव्हा मी ऐकलं ऐकलं म्हणलो होतं की अरे हे एव्ही प्रफुल्ल चंदचं आहे, कारण त्याचे जे
हे कारण त्यांचा एक
<laughs> त्याच्यामध्ये एक
सिग्नेचर हे आहे.
पॅटर्न आहे. हा
हो अगदी.
आणि मी हे पण म्हणलो होतं की वैभव दादांनी लिहिलंय, वैभव देशमुख.
हम्म.
आणि ते हो
हो, यांनी हे सांगितलं होतं की त्यांचे शब्द वाटतायत आम्हाला. बीजीएम वरनं तर वाटलं होतं त्यांनीच केले, पण शब्द पण यांनी ओळखले होते की साधारण हा यांनीच लिहिलंय.
हो
कारण तो लिहिणारा आहे ना.
हा नाही मी त्यांचा फॅन आहे.
हा हा
बर.
म्हणजे एव्ही प्रफुल्लचंद्रचा पण सरांचा पण आहेच, वैभव दादांचा पण आहे, ज्यांना ओळखतो पर्सनली. मी आता त्यांना कळवणार आहे की तुम्ही जर येतो ती मीच करतो, मीच काम करतो त्याच्यात. त्यांच्या गझला, त्यांच्या त्यांनी अनेक सिनेमांचं पण त्यांनी हे केलंय,
संवाद लेखन केलंय.
नाही लिरिक्स वगैरे पण त्यांनी लिहिलेत गाण्यांचे.
हम्म हम्म.
मला त्यांचं खूप आवडतात कविता आणि हे, त्यामुळे मी ते आपल्याला माहित असतं ना एखादे कलाकार, त्याच्यावर मी ते ओळखलं आणि आम्हाला इतकं आवडलं गाणं, कारण ते पण खूप महत्वाचं आहे बघ.
टायटल सॉन्ग छान होणं ते प्रेक्षकांना, कारण ती पहिली हा ती पहिली ओळख पण काही प्रमाणात आहे ना, प्रोमो असेल तर ते छान झालं, त्यामुळे आनंद आहे.
तो आम्ही फील छान घेतलाय, त्यामुळे तो प्रेक्षकांना पण आवडला.
आणि पूर्वी काय व्हायचं, आणि तो एक ट्रेंड जो आहे तो आता पुन्हा एक सेट होतोय स्टार प्रवाहाकडून, तो कुठला की अगदी पहिलं म्हणजे शीर्षक कॅची असायला हवं, त्याच्यानंतर मग प्रोमो तुमचा जो आहे तो, आणि मग तुमचं जे शीर्षक गीत आहे
हम्म हम्म बरोबर,
गीत आहे.
ते, ह्या गोष्टींवरून मालिका हिट होणार की नाही ह्याची कल्पना आधीच यायची.
ते पण
आणि स्टार प्रवाहाने हा एक ट्रेंड आता नवीन नव्याने पुन्हा तो आणलेला आहे की शीर्षक एक कॅची असतंच असतं, टायटल
हो
लोक टप्प्या टप्प्याने प्रेमात पडतात असं मला वाटतं
ट्रॅक्स. एक्झॅक्टली.
हो
की शीर्षक गीत आलं, सॉरी शीर्षक आलं, मग प्रोमो झाले, मग गीत आलं, ते हळूहळू एका टप्प्या टप्प्याने अरे हा हे छान आहे, हे छान आहे, आता मालिका बघूया.
हम्म हम्म
पण ना पूर्वी अनेक जेव्हा आम्ही मुलाखती करायचो तर ते म्हणायचे अरे त्या शीर्षक गीतामुळेच आम्ही इतके फेमस झालो की मालिका येईल ते पुढची गोष्ट.
हो खरे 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 खरे.
हो
तुमच्या बाबतीतला कसा अनुभव आहे? आतापर्यंत इतक्या मालिका केलेल्या आहेत, लोकांनी काय त्याच्यामध्ये तुम्हाला प्रतिक्रिया दिल्यात की शीर्षक गीत तुमचं खूप उत्तम आहे काय?
हम्म मला तुझ्या सिरियलचा आवडायचा आधी मातीच्या सुगंध
फुलाला सुगंध मातीचा तर
हा
तुमचं पण
गाणं अप्रतिमच होतं. सगळ्यांचं ऑलमोस्ट माझ्या आजूबाजूचं सगळ्यांचं रिंगटोन तेच असायचं.
मला मन धागा धागाचं आवडायचं. मला सगळ्यात जास्त कुठलं आवडलं असेल तर राजा शिवछत्रपती नावाची एक सिरियल होती काही वर्षांपूर्वी, आणि त्याचं जे टायटल सॉन्ग होतं, त्याचं जे शीर्षक गीत होतं, अजय अतुलनी मला वाटतं ते हे केलं होतं, आणि शिवस्तुती आणि त्याच्यात अजून ऍडिशनल ते कडक होते, तोंडपाठ आहे आपल्याला सगळ्यांनाच आजही, आणि आजही ते किती वेळा ऐकलं तरी तेवढंच आवडतं.
हा हो
ते माझा सगळ्यात
अगदी नाही, ट्रेंडिंग आहे इव्हन ते सोशल मीडियावर पण आज ट्रेंडिंग आहे आणि अनेक मालिकांचे शीर्षक गीत.
हो मोस्टली आतापर्यंत प्रवाहाच्या सगळ्याच मालिकांची गाणी ही कमालच बनवलेली आहेत. सो या मालिकेचं पण गाणं खूप कमाल बनलंय.
वा वा, क्या बात आहे. आता मी लॉन्चच्या या सगळ्या दरम्यान जे काय ऐकत होतो की गावची गोष्ट आहे, कोल्हापूर ओरिएंटेड सगळं आहे आणि मग तिकडची बोलीभाषा आहे कोल्हापूरची, त्याच्यानंतर आता तू तर नाशिकचा आहेस, <laughs> तू पण कोल्हापूरची
हम्म हो <laughs>
ठाण्याची आहे.
ठाण्याची, सो हे कसं जमून आलेलं आहे, किती मेहनत घ्यावी लागली या भाषेवरती?
हो नाही पण तीच मजा आहे आमच्या प्रोफेशनची असं मला वाटतं की तुम्हाला
हो,
सगळे रोल अनुभवता येतात, वेगवेगळं प्रोफेशन अनुभवता येत,
वेगवेगळ्या हा वेगवेगळे जग वेगवेगळं जगणं, वेगवेगळं प्रोफेशन फर्स्ट हँड बघायला मिळेल. म्हणजे लांबनं बघणं वेगळं आणि स्वतःच म्हणून ते बघणं वेगळं.
वेगळं
वेगवेगळ्या गोष्टी ती म्हणली जसं वेगवेगळे प्रोफेशन्स एक्सप्लोअर करायला मिळतात.
एक्सप्लोअर करणं. हम्म.
आपलं आत्मपरीक्षण होतं याच्यात,
हा
हो, म्हणजे आता मी ह्या ही भूमिका कधी केली नाही, प्रोफेशन शेतकरी वगैरे वगैरे मी कधी केलं नाही, किंवा कोल्हापुरी लेहेजा कधी पकडला नाही.
आपल्याला जमतंय. हम्म.
या मालिकेच्या निमित्ताने मला ते शिकायला मिळतंय. मग मग कसंही असं मी ह्याला विचारते बऱ्याचदा, कोल्हापुरी त्यांना माहिती आहे. मग व्लॉग्सचे व्हिडिओ असतात, बरेच कोल्हापूरचे व्लॉग असतात, काय वेगळं म्हणतात, कुठला शब्द वापरतायत ते वेगळं छान काहीतरी ऐकताय मला वापरता येईल का ह्याच्यामध्ये, नाद घोळा वगैरे आपण नेहमीच ऐकतो हे शब्द, पण त्याच्या व्यतिरिक्त काही आहे का? सो तो एक वेगळा अभ्यास चालू असतो. सो शिकण्यासारखं खूप आहे, खूप छान वाटतंय.
हम्म.
क्या बात आहे.
प्रोमो जो बघितला त्याच्यामध्ये फुल टशन दिलेली आहे, म्हणजे तू त्या गाईला वासरूला घेऊन जातेस तेव्हा.
हम्म.
पण इथे बघताना आता जे काही घडलं इथे अ, साखरपुड्याच्या वेळेस तू अगदी एकदम अ, तुला नको येते सगळं.
<laughs>
नाही, असं नाहीये, म्हणजे अं, ह्याची रिॲक्शन तुम्ही बघितलीत का?
हो, बघितलं.
ती ती एक फुल कॅरेक्टर मध्ये घुसून त्यांनी केलं होतं.
हो, तो पूर्ण वेळ त्या कॅरेक्टर मध्ये होता, हळद कुंकू उधळताना सुद्धा.
<laughs> तर दोघांचं काय म्हणणं ऍक्च्युली, कोणाला हवंय कोणाला नकोय, कोण रुसलंय कोण नाही रुसलंय, हे सगळं मालिकेमध्येच कळेल तुम्हाला.
हम्म. हसतोय. हम्म.
वा, क्या बात आहे. पण अ, हा जो लुक केलाय नवीन, खास या मालिकेसाठीच केलेला आहे की?
हम्म. याच्यातनं कसं झालं, मी केस आणि दाढी दोन्ही वाढवत होतो. मला खूप दाढी वाढवायला आवडतात.
हम्म.
त्यात मध्ये आणि ती एवढी वाढलेली अशी, आपण याला भेटलो होतो अवॉर्ड शोला.
हो, आम्ही फोटो पाहिले का? येस येस.
त्याच्यानंतर एका ऑडिशनसाठी मी क्लीन शेव केलं होतं, परत वाढली होती थोडी दाढी. आणि पहिली मीटिंग झाली तेव्हा स्मृती मॅम सोबत, तेव्हा मला ते म्हणले की तू केस कापू नकोस, असेच ठेव, आपण मोठेच असू देऊयात केस.
वा.
आणि त्याच्यानंतर लुक टेस्ट तू होतीस त्या दिवशी ना, पहिली कॉस्ट्युम ट्रायल जेव्हा केली तेव्हा त्या म्हणले की केस तसं जाऊ दे, दाढी अजून ट्रिम करून ये.
हा,
त्यामुळे मग अजून थोडी ट्रिम करून आता जेवढे आहे तेवढी. सो त्यांचं क्रेडिट आहे ते, त्यांनी ते स्मृती मॅमची काय म्हणू आपण ती आयडिया होती किंवा त्यांचं ते विजन होतं, सो त्यांचं लुकचं क्रेडिट त्यांचं आहे.
वा वा, क्या बात आहे.
आणि शालमली जिने कॉस्ट्युम्स आमचे केलेले आहेत, सो त्यांच्या सगळ्या आणि चॅनलची टीम सगळी, समा असेल किंवा अजून सगळे जे अप्रुव्हल्स येतात, आमचा क्रिएटिव्ह असेल, सगळ्यांच्या त्या एकत्रित प्रयत्नात ना, त्याच्यात माझं काही क्रेडिट नाही, मी फक्त घालतो कपडे.
हा,
<laughs>
<laughs> आपण अगदी शेवटाकडे आलेलो आहोत.
हम्म.
मला आवर्जून अ, हे विचारायचं आहे की अ, तू नाशिकचा आहेस, तू आता मुंबई ठाणे जवळच असल्यामुळे खास तुझ्यासाठी आहे की तू नाशिकवरून मुंबईत आलास, काम करतोयस, अ, मेहनत घेतलेली एवढी, आणि तुमच्या मालिकेमध्ये सुद्धा तो विषय आहे.
हम्म. हम्म.
सो तुला तो पर्सनली किती अ, ब- तुझ्यावरती अंजन घालणार आहे आणि तो मग कसं प्रेक्षकांवरती अंजन घालेल?
हम्म. म्हणजे तू म्हणलास तसं, आता हसू नका, मी पण स्थलांतरित आहेच,
<laughs> हो.
म्हणजे त्या पात्राचं पण आहे. आणि बऱ्याच ठिकाणी आपण आज असं बघतो की डेव्हलपमेंट आपण कशाला म्हणतो तर फक्त कॉन्क्रीटचं जंगल म्हणजे डेव्हलपमेंट आहे का? बऱ्याचदा असं होतं की म्हणजे दोन्हीकडची लाईफस्टाईल चांगलीच आहे, असं काय वाईट नाही, कारण आपण चूज करतो ते. शहरामध्ये असं मला वाटतं की चोवीस तास पण कमी वाटतात, ते पुरत नाहीत.
हो.
आणि गावामध्ये एक दोन तास पण म्हणजे वेळ दोन्हीकडे, ते आईन्स्टाईनच्या रिलेटिव्हिटी तर तशा प्रकारचं ते मला वाटतं की वेळ दोन्हीकडे ना खूप वेगवेगळ्या वेगाने जातो.
पण जे मी मगाशी पण म्हटलं की शहराचे आपण फायदे सांगताना सांगतो की अरे आमच्याकडे मग दहा मिनिटात घरच्या घरी भाजी येते, जाऊन खरेदी करावं लागत नाही, करावं लागत नाही.
हम्म.
दुसऱ्या अजून काही गोष्टी असतील त्या पटकन येतात. तर त्यासाठी गावाकडे कोणीतरी शेतकऱ्याने घाम गाळलेला असतो. त्या दहा मिनिटात तुम्हाला मेथी मिळण्यासाठी एक वर्ष, किंवा मेथी म्हणजे कुठली भाजी दहा मिनिटात तुम्हाला ग्रोसरी मिळण्यासाठी वर्षभर कोणीतरी शेतकरी राबत असतो शेतामध्ये. त्यामुळे गावाकडचे कष्ट, गावाकडची इकॉनॉमी त्यांच्याच खांद्यावरती शहराची डेव्हलपमेंट उभी आहे.
हम्म.
मी मगाशी म्हटलं तसं शहर हे इमारत आहे, जे पण गरजेचं आहे, ते सुंदर आहे, ते डेव्हलपमेंटही गरजेचे आहे, पण त्याचा पाया गाव आहे आणि पायाशिवाय शहर, पायाशिवाय इमारत असू शकत नाही.
अगदी. मला वाटतं हेच तुमच्या एकंदरीत मालिकेचं अ, मतितार्थ आहे आणि त्याचंच तुम्हाला अंजन घालायचं आहे प्रेक्षकांवर.
हो. हम्म.
मला असं वाटतं की गावातली लोक खरी आनंदी आहेत, सुखी आहेत.
अगदी अगदी.
आणि अं, माझं कॅरेक्टर बद्दल म्हणजे मी सांगेन तर आतापर्यंत शेतकरी म्हटलं की एक मेल कॅरेक्टर आपल्या डोळ्यासमोर होतं, शेतकरी.
हम्म.
पण आता मी अं, शेतकरी फिमेल म्हणून लोकांसमोर येते की मीच शेतातली कामं करते, नांगरते, शेत सगळीच एकंदरीत.
हम्म.
सो मला हा दृष्टिकोन पण लोकांचा बदलेल की आता शेतकरी म्हणलं की हा बाई माणूस पण असू शकते शेतकरी.
नाही, आहेच आहे ना, म्हणजे शेतकऱ्याची बायको सुद्धा राबतच असते की
सो हा पण
हो.
हा पण करेक्ट करेक्ट पण प- पहिले एक इमेज डोळ्यासमोर येते ते पुरुष आ सो ते पण लोकांना बघायला आवडेल असं वाटते आणि खात्री आहे मला नक्की आवडेल.
निंदणी करायला खुरप. ते पुरुषार्थी आहे शेतकरी त्या शब्दामुळे असेल. आणि दुर्दैवाने इथे नमूद करावं लागेल की अनेक अशा महिला शेतकरी ज्यांनी सुद्धा आत्महत्या केली,
हो हो.
हो, खरंय खरं.
ही सुद्धा फारच दुर्दैवी गोष्ट आहे.
हम्म.
परंतु एकंदरीतच या मालिकेमधून एक वेगळ्या पद्धतीचा प्रेक्षकांवरती परिणाम साधेल अशी आम्हाला खात्री आहे.
हो.
फक्त मला जाताना तुम्हाला हे विचारायचं आहे, तू इतकी सुंदर नाचलीस इकडे, तुझ्या नृत्याला अनेक लोक चाहते आहेत, आम्ही सुद्धा चाहते आहोत, तुझे व्हिडिओज आम्ही पाहतो.
नाही.
सो या लॉन्चच्या निमित्ताने तुला नाचायला मिळाले आणि ह्याला सुद्धा तू नाचवलेस, <laughs> कसा होता अनुभव?
हो, मला जेव्हा मला जेव्हा कळलं की मला डान्स करायचं, माझं असं आहा वा वा चला चला चला.
किती प्रॅक्टिस करायला लागली? आणि तू एकटा आजारी होतेस.
हो.
ते तर आहेच, पण मला आनंद झाला होता की मी माझं आता वा वा आवडतं काम करणार आहे लॉन्च सोहळ्यात. सो खूप मजा आली. आम्ही रिहर्सल केली प्लस सीनही केले, असं दोन्ही एकत्र करत होतो.
म्हणजे त्याच्यात ना त्या दिवशी माझं शूट नव्हतं, ज्या दिवशी प्रथमेश आणि श्वेता जे कोरिओग्राफर्स आहेत ते सेटवर आले शिकवायला, आणि म्हणजे माझं लेट होतं, मी लवकर त्याच्यासाठी आलो होतो आणि आम्ही दोन वेळा रिहर्सल केली त्याच्यात आणि मी ते बघत होतो, हा ही अशीच दोन सीनच्या मध्ये कशासाठी तरी आली, काहीतरी खाता खाता हा असं असं काही काहीतरी करून म्हणलं अगं झालं बसलं. हा तेवढ्यात तिने शिकला, बरं शिकलं तर शिकलीवर मला पण करेक्ट करून सांभाळून घे तेवढ्याच याच्यात म्हणलं अरे यार कमाल आहे.
वा वा, क्या
तर तिने तेवढ्यात पटकन ते पिकअप केलं.
चला, म्हणजे या निमित्ताने अभिषेक सुद्धा थोडं थोडं नाच शिकेल आता हळूहळू.
तो तो उत्तम डान्सर
तिने शिकवलं ना.
क्या बात,
आहे आहे तो नाचतो.
हम्म फक्त मला प्रॅक्टिस जास्त लागते.
ओके, क्या बात. मग आता ब- ते टिपिकल जी गोष्ट आहे की अं, झालेलं आहे साखरपुडा, मग नाव घ्या आणि
हा.
नाही पण तुम्हाला आता जरी टिपिकल वाटली तरी खूप गहन विषय आहे, त्यासाठी तुम्हाला मालिका बघायला लागेल.
बर नाव घेत घेत एखादं उखाणा.
हा उखाणा.
नाही मला आता पटकन मगाशी घेतलेला घेऊ का, चालेल का आता?
हा चालेल, तो तर लिहितो उत्तम, तो प्रत्येक इंटरव्ह्यू वेगळा घेऊ शकतो.
हा हा म्हणेल उखाणा, हा घेईल उखाणा.
नक्की नक्की
एवढा वेळा मी उखाणा घेतला, तो घेईल उखाणा.
आहे ग.
घे ना, बनव.
हम्म
हम्म. जिलेबी खात होता त्याच्यावरून काय
ही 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 कला
हम्म.
सुचलं तर.
माझ्याकडे नाहीये, त्यामुळे ज्याला जी येते कला ती त्यांनी करावी.
हो, तो उत्तम शायर आहे त्याच्यामुळे.
गाव कायमचं सोडून शहरातच राहण्याची माझी प्लॅनिंग फसली. गाव कायमचं सोडून शहरातच राहण्याची माझी प्लॅनिंग फसली. हे नको. हम्म. कृष्णाचं नाव घेतो, सात जुलै पासून पहा हळद. हे गणलं काहीतरी, थांबा, माझं प्लॅनिंग फसलं.
गल्ला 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 नाही जमलं नाही.
हं. शहरातच राहण्याचं, गाव सोडून शहरातच राहण्याचं माझं प्लॅनिंग फसलं.
हा,
हा
गाव सोडून शहरातच राहण्याचं माझं प्लॅनिंग फसलं. आणि सात जुलै पासून पाहायला विसरू नका कृष्णाचं नाव घेतो, हळद रुसली कुंकू हसलं.
वा
क्या बात है, वा वा वा, क्या बात है, क्या बात है, क्या बात है, उत्तम.
वा जमला.
अशी मैफिल जमत असेल ना तुमच्यामध्ये, तो काही शायरा शायरा त्याच्या कविता वगैरे ऐकवत असेल.
हो
हो ऐकतो ऐकवतो ना. आणि मला जी जी मला येत नाही ना कला, समोर काहीतरी हो भारी भारी काहीतरी करते.
नाही, ती पण ती असं हे करते, पण ती पण व्यवस्थित ऐकते गझल बिझल.
हा,
आमच्या सॉन्ग चॉईसेस बऱ्यापैकी सेम आहे.
वा,
मला हे लिखाण किंवा तत्परतेने बनवणं वगैरे हे नाही जमत, पण मला ऐकायला आवडत.
हम्म, वा वा, क्या बात है. पण छान मजा आली तुमच्याशी गप्पा मारून.
सेम यार.
तुमच्या अ, पुढच्या प्रवासासाठी, मालिकेसाठी खूप खूप शुभेच्छा आणि आम्ही सेटवरती येत राहू, गप्पा मारत
असंच राहा.
नक्की नक्की
राहू.
ये ये yes,
नक्की नक्की.
yes yes, खूप खूप शुभेच्छा.
thank you, thank you so much, thank you.
Thank you, thank you so much. बघायला विसरू नका सात जुलै पासून दुपारी एक वाजता हळद रुसली कुंकू हसलं, फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
कुंकू हसलं स्टार प्रवाहावर.
Thank you so much,
Thank
Thank you, thank you, thank you.
all the best.
you, thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.